Hi hello, welcome back to my channel. तर इथे मी सकाळी सकाळी चाललेली आहे मुलाच्या स्कूलच्या कामासाठी. त्याच्या स्कूलमध्ये पण काम आहे थोडंसं आणि मला डॉक्युमेंटचं सुद्धा काम करायचं आहे. सकाळच्या सकाळी ना फ्रेश होऊन मला बाहेर पडायला खूप आवडतं. सकाळच्या टायमातली जी कामं असतात ती मला करायला आवडतात. दुपारी सायंकाळी मात्र मला खूप आळस येतो. मग संध्याकाळचं जर काही आणायचं वगैरे असेल तर ते मी मिस्टरांनाच सांगत असते, पण मी मात्र जात नाही. मला सकाळी फ्रेश होऊन बाहेरचं काही काम असेल तर ते मी करायला घेते. आणि आपल्याला बाहेरचं काम करणंसुद्धा गरजेचं आहे. गृहिणींनी बाहेर पडणं हे खूप गरजेचं आहे बरं का. आपण बाहेरची कामंसुद्धा करायला घेतली पाहिजे. दिवसभर असं नाही की आपण घरातलंच करायचं, घरातल्याच कामामध्ये गुंतून राहायचं. आपल्यालासुद्धा बाहेरचं जग बघणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण जे बाहेरची कामं आहेत ना ती आवर्जून करायला घ्यायचीच. तर मग अशा पद्धतीने मी जाऊन आले आणि ते काम झालेलं आहे. आणि त्यानंतर घरी आल्यावर पसारा सगळा पडला होता तसाच. सकाळची कामं मी फक्त नाश्ता टिफिन वगैरे बनवून गेले होते आणि त्यानंतर येऊन मी सगळं आवरलं, सगळं घर स्वच्छ केलं आणि थोडंसं निवांत बसलं, चेंज केले कपडे वगैरे आणि मग पाणी वगैरे पिलं. आता इथे मी झाडांनासुद्धा पाणी द्यायला आले. इथं मस्त कढीपत्त्याचं छान फुटत आहे, पण वरतून जे जुने पानं आहेत ते सगळे गळून जात आहेत. इकडे सगळ्या झाडांची पानं ना पिवळे पडून गळत आहेत. हे बघा, तुळशीचं सुद्धा खूप सारी अशी पानझडी होत आहे. आणि मस्त असं सगळं घर स्वच्छ क्लीन करून घेतलं आहे, झाडू पोछा करून घेतला आणि सगळ्या झाडांना पाणी वगैरे दिलं. मी आता हे मनी प्लांटचं पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, किती सुंदर दिसते. आणि सुंदर अशी ही बुद्धाची मूर्ती, त्याकडे बघतच असं बसावं की काय वाटतं आणि मन अगदी प्रसन्न होतं आणि फ्रेश वाटतं बरं का. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.